कर्जत तालुक्यातील ममदापूर ग्रामपंचायत हद्दीतील सुकून रेसिडेन्सीचे बिल्डर अत्ताउल्ला खान यांची बेकायदेशीर कृत्य सध्या पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. मुख्य जिल्हा परिषदेच्या रस्त्यावर बिनधास्त बॅनर्स आणि जाहिराती झळकावणं, रस्त्यालगत परवानगीशिवाय गाळे उभारणं यावर प्रशासनाकडे वारंवार तक्रार देऊनही आजतागायत ठोस कारवाई झाली नाहीये. गावकऱ्यांनी अनेक वेळा लेखी पत्रव्यवहार करून गाळे हटवण्याची मागणी केली. एकतीस मार्च दोन हजार तेवीस रोजी रायगड जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं, तर अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषदेकडे अधिकृत तक्रार करण्यात आली होती. तरीही गाळे जशाच्या तसे आहेत. एवढंच नव्हे तर नेरळ विकास संकुल प्राधिकरणाने जेसीबी लावून केलेली कारवाई केवळ दिखावा ठरली. दरम्यान चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी या इमारतीविषयी राष्ट्रीय पातळीवर बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतरच शासन आणि प्रशासन धास्तावलंय. त्याआधी स्थानिक नागरिक कितीही आवाज उठवत असलं तरी प्रशासनानं कानाडोळाच केला होता. या इमारतीविषयी काही दिवसांपूर्वी विशिष्ट धर्मांसाठी विक्री केली जात असल्याच्या चर्चेनं स्थानिकांमध्ये संतापाची लाट उसळली होती. केंद्र सरकारलाही दखल घ्यावी लागली आणि आता अनधिकृत गाळ्यांच्या मुद्द्यानं पुन्हा एकदा प्रशासनाची ढिसाळ कारभार शैली समोर आली आहे. नागरिक वारंवार पत्रव्यवहार करूनही अधिकारी केवळ वेळ मारून नेतायत. जनतेचा अंत पाहणं थांबवून तात्काळ हे गाळे हटवावेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संजय अभंगे यांनी केली आहे. दरम्यान गेल्या काळात या गाळ्यांवर कारवाई करण्यात आली होती, मात्र ती अपूर्ण राहिली. गणेशोत्सवापूर्वी नोटिसा बजावल्यात, कोणत्याही क्षणी गाळे हटवण्याची कारवाई होईल असं मत नेरळ संकुल प्राधिकरणाचे अधिकारी यांनी व्यक्त केलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.